तर तुझ्याविरुद्ध बलात्काराचा गुन्हा दाखल करेन, हत्तुरेला धमकी. सोलापूर, तू जर मला पैसे मागितले तर तुझ्यावरती बलात्काराचा व विनयभंगाचा गुन्हा दाखल करीन, अशी धमकी एका तरुणीने मिनाज हत्तुरे याला दिली आहे. या प्रकरणी लवनीत कौर नामक तरुणीविरुद्ध M I D C police ठाण्यात आर्थिक फसवणूक व धमकी प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. इंस्टाग्रामवर ओळख झाल्यावर तिनं मिनाज हत्तुरे याला शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करून ट्रेडिंग अकाउंट उघडून देण्याच्या बहाण्याने जवळपास नऊ लाखहून अधिक रुपयाची आर्थिक फसवणूक केली आहे. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की येथील कर्णिक नगरातील रहिवासी मिनाज रशीद हत्तुरे यांची जुलै दोन हजार तेवीसमध्ये लवनीत कौर हिची इंस्टाग्रामवर ओळख झाली. त्यानंतर उभयतांच्या भेटीगाठी देखील झाल्या. त्यावेळी लवनीत कौर हिने मी शेअर मार्केटमध्ये ऑनलाईन ट्रेडिंग करते, तू माझ्याकडे शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवलेस तर तुझे ट्रेडिंगसाठी अकाउंट उघडून देते, तुला चांगला नफा मिळवून देते, असे सांगितल्यावर मिनाज हत्तुरे यांनी तिला होकार दिला. त्यानंतर नऊ नोव्हेंबर दोन हजार तेवीस ते चौदा जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीत मिनाज हत्तुरे यांनी वेळोवेळी न नवनीत कौर हिच्या मोबाईलवर गुगल पे, फोनपे, पेटीएमद्वारे रक्कम पाठवले गेले. तिने ऑनलाईन व कॅश स्वरूपात हत्तुरे यांच्याकडून नऊ लाख बावीस हजार रुपये इतकी रक्कम घेऊन त्यांची फसवणूक केली. लवनीत कौर ही ट्रेडिंग करत नसल्याने मिनाज यास समजले तेव्हा त्याने तिच्याकडे पैसे मागितले असता तिने अन्यथा तुझ्या विरुद्ध बलात्काराचा व विनयभंगाचा गुन्हा दाखल करीन अशी धमकी दिली आहे. या प्रकरणी मिनाज हत्तुरे यांनी दाखल केलेल्या फिर्यादीनुसार नऊ लाख बावीस हजार रुपयाचा फसवणूक प्रकरणी लवनीत कौर राहता मीरा अपार्टमेंट, सेक्टर बारा, प्लॉट नंबर दोनशे, राधेकृष्ण मार्ग, वाशी, नवी मुंबई, मूळ राहता चंदीगड, पंजाब हिच्याविरुद्ध भारतीय दंडविधान चारशे वीस, पाचशे सहा प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोसई बनसुडे या गुन्ह्याचा अधिक तपास करीत आहेत.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.